जुन्नर तालुक्यातील आदिवासी बांधवांसाठी काम करणारा ऋषिकेश परिवार, राज्य सरकारचा एकात्मिक आदिवासी प्रकल्प विभाग घोडेगाव, शबरी आदिवासी वित्त विकास महामंडळ विभाग व जुन्नर वन विभाग आणि घाटघर ग्रामस्थ यांच्या वतीने निसर्गसंपन्न अशा नाणेघाट परिसरात रविवारी 22 सप्टेंबरला आदिवासी भागातल्या रानभाज्या व वनौषधी प्रदर्शन व विक्री महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रदर्शनात चाव्याचा बहार, करडूची भाजी, चिचुर्डी, करटुली, वेलवर्गीय रानअळू अशा सुमारे 20 ते 25 प्रकारच्या विविध रानभाज्या मांडण्यात आल्या. या प्रदर्शनात आवाज घुमला तो ग्रामीण आदिवासी शैलीतली संस्कृती जपणाऱ्या दमदार गाण्यांनी. पाहणार आहोत याच महोत्सवाचा या संस्कृती जपणारी ही बातमी.
सुस्वागतम, सुस्वागतम. आज या ठिकाणी महाराष्ट्र शासन कृषी विभाग, अध्यात्म व समर्थ ग्रामस्थ ग्रामपंचायत घाटघर आयोजित ऋषिकेश परिवार ही संस्था आज या घाटावरती रानभाजी महोत्सव नाणेघाट या ठिकाणी.
जिल्ह्याचे माजी PO अधिक श्री रुपाजी दिघे साहेब यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. ऋषिकेश
भाजी महोत्सव सगळं रानातलं शहरातली प्रथा आहे.
चढत नाही माणसं झाडावरची भाजी.
मनोहर केदार साहेब आहेत, तसेच इथे इतर जे अधिकारी आहेत, तर आपण सर्वांनी कृपया करून स्टेजच्या जवळ यायचं आहे आणि या ठिकाणी आपण एका स्टॉलवर जाऊन तिथं असणाऱ्या भाज्यांची किंवा वस्तूंची खरेदी करायची, तर तेच आपल्या या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं असं आम्ही समजतो. आपल्या हस्ते एका स्टॉलचं उद्घाटन होणार आहे. तसेच बिडवई साहेब, आपणासही विनंती आहे, कृषी विभागाचे इर्नक, आपणास विनंती आहे की आपले जे अधिकारी आलेले आहेत त्यांना कृपया करून स्टेज जवळ घेऊन यायचं आहे.
सांगा, या भाज्या कोणकोणत्या आहेत, काय काय उपयोग आहे?
ही मुतखड्यावरती याचं बी आहे ना, ही मुतखड्यावरती चालते आणि ही हरभऱ्याच्या भाजीसारखी बनवतात. ही कैल्याची भाजी.
त्याचा उपयोग काय होतो?
मुतखडा पडतात या भाजीपासून.
याची बनवायची वगैरे कशी पद्धत आहे?
कच्च्या मिरच्या शेंगदाणे टाकून बनवायची, परतून घ्यायची.
ताना आहे, चांदणी म्हणतात त्याला, चांदणी वेल.
हा.
चांदणी वेल.
चांगली वेल.
हा, चांदणी वेल.
चांदणी वेल.
हा.
काय काय उपयोग आहे याचा?
ते सांध दुखतात, कंबार दुखते, गुडघ दुखतात, त्याच्यावरून आहे.
हा. हा.
त्याचा मलम करायचा, थोडा मीठ टाकायचा आणि मग त्या खोबऱ्या तेलामध्ये लावायचं, घासायचं.
हा. हा. बर, कुठे भेटतंय?
हा?
कुठे भेटतंय?
ते आमच्या जंगलात भेटतात.
इथे भेटतं का?
हा.
बर, हे साल कसली आहे?
ती ती खरमाटी म्हणतात त्याला, खरमाट.
हा.
ते हे आपला गसकरा नायता होतो ना, याच्यावरून ते जाळायची, मसारी करायची जरा थोडी आणि खोबरे तेलाने लावायची.
हा. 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 बर, ही मुळी?
हा, ती मुळी पोट साफ होत नाही त्याच्यासाठी आहे.
बर. पोट साफ होत नाही त्याच्यासाठी.
हा, हा, त्याच्यासाठी.
बर.
आणि मळमळी तोंडाला येते ना, त्याच्यासाठी आहे.
हा. बर, सगळे इथंच भेटतं का?
हा, जंगलामध्ये जरा जरा खाऊन बघा.
हे सगळं कुठून आणलेलं आहे आता? काय कुठून आणलेलं आहे सगळं?
खाली कोकणातून आलो, कोकणातून आलो, कोकणात.
हे सगळं कुठून गोळा केलेले आहे?
हा,
कुठून गोळा केले सगळं?
जंगलातून आमच्या तिकडे खाली कोकणात,
कोकणात कुठे
टोकावडा, टोकावड्याकडे.
केले? काय कार्यक्रम आहे?
या ठिकाणी हा रानभाजी महोत्सव गेली 10 वर्षे आम्ही ऋषिकेश परिवार ही संस्था आयोजित करते. या भागामध्ये बहुतांशी आदिवासी लोक राहतात. ते रानावनामध्ये ज्या 4 महिने पावसाळ्यामध्ये ज्या भाज्या येतात त्या भाज्यांवरच त्यांचा उदरनिर्वाह चाललेला असतो. फक्त त्यांना याच्यामध्ये बाजारपेठ कशी करावी, त्याचा व्यापार कसा करावा हे समजण्यास उद्देशाने गेल्या 10 वर्षापूर्वी आमच्या संस्थेने हा उपक्रम हाती घेतला आणि त्या अनुषंगाने गेली 10 वर्षे हा उपक्रम या ठिकाणी राबवतो. या वर्षीच्या उपक्रमामध्ये आम्हाला शासकीय यंत्रणेमध्ये आदिवासी विकास प्रकल्प असेल, आदिवासी विकास महामंडळ असेल, फॉरेस्ट विभाग असेल, कृषी विभाग असेल, या सगळ्या लोकांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन आमच्या ऋषिकेश परिवारवाल्यांना सहकार्य केलेलं आहे आणि हा कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतो.
आता याच्यामध्ये किती स्टॉल सहभागी झाले, कोणकोणत्या भाज्या इथं उपलब्ध आहेत?
या ठिकाणी जवळजवळ आज 100 ते 150 स्टॉल उपलब्ध झालेले आहेत आणि या ठिकाणी चायाचा बार आहे, कुरडूची भाजी आहे, कैल्याची भाजी आहे, त्याप्रमाणे आवळा, रिठा, वनौषधी पण आहेत. त्याच्यानंतर खेकडे, मासे अशा पद्धतीचे या पावसाळ्यामध्ये जे उपलब्ध असतात आदिवासी भागामध्ये, ते नदीतले मासे, बारके छोटे भोतडाचे मासे म्हणतात, त्या पद्धतीचे मासे असे या ठिकाणी खायला वगैरे रस जे पर्यटक येतात त्यांना सर्वांना यांचा स्वाद घेता येतो आणि त्याच्यामुळे ह्या स्थानिकांना रोजगार पण उपलब्ध होतो. आणि आज या नाणेघाटामध्ये हा उपक्रम चालू झाल्यापासून या संस्थेच्या माध्यमातून जवळजवळ 100 ते 150 तरुणांना या ठिकाणी आपण रोजगार उपलब्ध करून दिला आहे. मग ते किल्ल्यावर पर्यटकांना घेऊन जाणारे तरुण असतील, गाईड असतील, त्याच्यानंतर या ठिकाणी छोटे मोठे होमस्टे चालवणारे तरुण आहेत. अशा पद्धतीची या ठिकाणी व्यवस्था सुरू झाली आणि हा उपक्रम संपूर्ण तुमच्या माध्यमातून महाराष्ट्रभरातल्या तरुणांना हा प्रेरणादायी ठरावा अशी मला तर अपेक्षा आहे. कारण असा उपक्रम शक्यतो महाराष्ट्रामध्ये कोणी घेतलेला नाही आणि हा पारंपरिक उपक्रम असतो. या ठिकाणी आम्ही कुठल्या प्रकारचा गाजावाजा न करता अगदी साध्या पद्धतीने आमचे जे प्रमुख पाहुणे निमंत्रित केलेले असतात किंवा जे अधिकारी येतात ते अधिकारी या स्टॉलवर जातात, त्या ठिकाणी त्या स्टॉलवरची भाजी किंवा त्या ठिकाणी असलेले अन्न हे खरेदी करून त्या स्टॉलचं उद्घाटन करतात. अशा पद्धतीने हा कार्यक्रम आम्ही साध्या पद्धतीने गेली 8-10 वर्षे चालवत आहोत. आणि ऋषिकेश परिवाराने नुसता रानभाजी महोत्सव नाही तर माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ आमचे 103
ओ ऐका ना,
105 उपक्रम आपण या ठिकाणी चालवतो. मग त्याच्यामध्ये शिलाई मशीन आहे, कापड उद्योग आहे, त्याच्यानंतर आमचा पापड उद्योग आहे, लोणची उद्योग आहे, हिरडा पावडर करणे आहे, अशा अनेक प्रकारचे उपक्रम संस्था तरुणांना एकत्र घेऊन त्यांना काम करण्याची संधी देते, तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम करते. आणि 12ही महिने हा उपक्रम चालू असतो. त्या 12 महिन्यातल्या उत्पादन झालेल्या उत्पन्नातून त्यांना कुठेतरी एक ठिकाणी आणावं आणि त्यांचा मेळावा घेऊन त्यांना प्रसिद्धी द्यावी या उद्देशानेच हा रानभाजी महोत्सवाचा वर्षातून एकदा आपण हा कार्यक्रम करत असतो.